या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पीटर इंग्लंड शोरूम. आमचा पत्ता Peter England showroom, shop number सहा, साई आनंद प्राईड, नवजीवन शाळेजवळ, Ghoti Dubere cross road, Sinnar.
Phone number seven five one seven zero six four three six three,
Mobile number nine eight double two three four one two three eight आणि
nine six zero four six nine four seven zero eight.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वाने ठसा उमटवणारे, सदैव इतरांच्या मदतीला धावून जाणारे शिक्षक तथा सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे व भाऊसाहेब शिंदे यांचा शनिवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी वाढदिवस. त्यानिमित्त उपतालुकाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांनी अनोख्या पद्धतीने हा वाढदिवस साजरा करत त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सिन्नर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्षपद भूषवलेले, शैक्षणिक क्षेत्रात ज्ञानदानाचे पवित्र कार्य करणारे शिक्षक, सामाजिक क्षेत्रात नेहमी मदतीला धावून जाणारे, राजकीय क्षेत्रात सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी पक्षाची धुरा समर्थपणे आपल्या खांद्यावर पेलवणारे आदर्श शिक्षक बाळासाहेब हांडे सर व भाऊसाहेब शिंदे यांचा शनिवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजीचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दिवसभर त्यांच्या निवासस्थानी त्यांना शुभेच्छा देण्यास मित्रपरिवार आदींची गर्दी झाली होती. नेहमी दूरदृष्टी ठेवून सर्वांना सोबत घेऊन वाटचाल करणाऱ्या या अवलियाच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भाजपा तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांनी अनोख्या पद्धतीने त्यांचा वाढदिवस साजरा केला. चौदा चौक वाड्यातील श्रीकृष्ण मंदिरात तेथील संत महंत व पुजारी यांच्या वतीने बाळासाहेब हांडे व भाऊसाहेब शिंदे यांचा सत्कार करण्यात येऊन या ठिकाणी केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी भाजपा तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी, भाऊसाहेब शिंदे, रामनाथ डावरे, मनोज कपूर, सविता कोटुरकर, चंद्रकला सोनवणे, नारायण संत, सचिन गोळेसर, शरद जाधव, उर्मिला लासूरकर, कल्पना लासूरकर, सागर गोसावी, सुनीता काळोखे, डॉक्टर दीपक श्रीमाळी आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी विजय कहांडळसह सुरेश कपिले.
आवडते सिन्नर शहरातले आमचे सरजी व भाऊसाहेब शिंदे या दोघांचा वाढदिवस आहे. त्यांना कृष्ण भगवान आज हजारो वर्षाचं आयुष्य देव व त्यांच्या मनोकामना पूर्ण हो. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you सरजी, happy birthday to you.
Bharatiya Janata पार्टीचे ज्येष्ठ नेते सन्माननीय भाऊसाहेबजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय अध्यक्ष माननीय हांडे सर यांचा दोन्ही बी नेत्यांचा आजच्या या चांगल्या दिवशी वाढदिवस असल्यानं खरं म्हटलं तर संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या तालुक्याच्या कार्यकर्त्यांमध्ये अत्यंत आनंद असा आनंदी आनंदमय क्षण आहे. आणि त्या दृष्टिकोनातून या दोन्ही नेत्यांनी सिन्नर तालुक्यात भारतीय जनता पार्टी वाढावं या दृष्टिकोनातून आयुष्यभर मोठ्या प्रमाणात काम केलं, त्याग सहन केला आणि म्हणूनच आज भारतीय जनता पार्टीला ज्याप्रमाणे देशात दिवस आहेत त्याचप्रमाणे राज्यात आहेत, त्याचप्रमाणे सिन्नर तालुक्यात सुद्धा गावोगावी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पाळेमुळे रुजताना दिसत आहे. खरोखर कुणीतरी त्याग केल्याशिवाय हे उभं राहत नाही. आपल्या विचारांची जी प्रलभता आहे ही कधी कमी न पडू देता या ठिकाणी सातत्यानं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून समाजात वावरत राहिले आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना एक चांगलं वातावरण या ठिकाणी निर्माण करण्याचं काम या दोन्ही नेत्यांनी केलं. म्हणूनच त्यांचं उर्वरित आयुष्य याहीपेक्षा आनंदमय आणि भरभराटीचं, त्याचप्रमाणे या भारतीय जनता पार्टीचा तालुकाध्यक्ष तालुका अध्यक्षानंतर खऱ्या अर्थानं जे काही विधानसभेची निवडणूक येईल त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा आमदार व्हावा अशी सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आणि निश्चितच या माध्यमातून आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो की पुढचा आमदार निश्चित भाजप भारतीय जनता पार्टीचा राहील आणि या दोन्ही नेत्यांचं त्या होणाऱ्या भावी आमदाराला पाठबळ मिळेल अशी रास्त अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांचं उर्वरित आयुष्य अत्यंत सुखसमाधानाचं आणि भरभराटीचं आणि उत्तरोत्तर उत्तर तेजमय होत जावो आणि त्यांच्याकडनं या सिन्नर तालुक्याला चांगलं नेतृत्व प्रदान हो अशी सदिच्छा व्यक्त करतो.
आज आपल्या सिन्नर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष तसेच सिन्नर नगरपालिका माजी नगराध्यक्ष श्री बाळासाहेब हांडे आणि तसेच ज्येष्ठ नेते भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे यांचा आज वाढदिवस आहे. आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य देवो. त्यांच्याबद्दल सांगायचं ठरलं तर दोघांनी पण अगदी जनतेच्या तळाशी जाऊन सर्व कामांसाठी ते सदैव तत्पर असतात आणि यापुढेही राहतील. त्यांचं आयुष्य सुखी, समाधानी, आरोग्यदायी जावो हीच आम्ही आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो.
श्री श्रीकृष्ण मंदिर सिन्नर या ब- मंदिराचा पुजारी असून आज या ठिकाणी आपले भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी माननीय बाळासाहेब हांडे व माननीय भाऊसाहेब शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त एकत्र झालेल्या आहेत. मी चक्रधर स्वामींच्या चरणी यांना उदंड आयुष्य लाभो अशी मी प्रार्थना करतो व त्यांनी भावी काळात जनतेची उत्तम सेवा करावी ही अपेक्षा व्यक्त करतो.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आमचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे आणि आपले तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडे यांचा वाढदिवस, दोघांचाही एकाच दिवशी वाढदिवस आल्यामुळे आम्हाला खूप खूप आनंद झाला आहे. त्यामध्ये आम्ही सर्व महिला आघाडीच्या वतीने किंवा या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही छोटासा सत्कार करून त्यांचा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडला आहे. आणि आता केक बिक सर्व व्यवस्थित काम सत्कार करून त्यांचा आणि महिला आघाडीच्या वतीने आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो त्यांना का उर्वरित आयुष्य त्यांचं भरभराटीचं जावो. धन्यवाद.
सिन्नर तालुके सिन्नर तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे आमचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेबजी शिंदे आणि आमचे तालुका अध्यक्ष बाळासाहेबजी हांडे यांच्या आज वाढदिवसानिमित्त आम्ही हा छोटा खाणी कार्यक्रम केलेला आहे. तरी आमच्या महिलांनी आणि आम्ही यांना अशी भरभरून पुढील वा वाटचालीस शुभेच्छा देतोय. धन्यवाद.